आपला मेंदू हा चेतापेशींपासून बनलेला असतो. जेवढे चेतापेशींचे जाळे अधिक विणले जाईल तेवढं अधिक ज्ञान आपल्या मेंदूत साठलं जातं. पण त्यासाठी सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट करावी लागते, ज्याला प्रूनिंग म्हणतात. जसं बागकाम करताना आपण झाडांची वाळलेली पानं काढून टाकतो, मुळांना नीट आपण तिकडे पाणी घालतो, नको असलेली तण जे असतं ते काढून टाकतो. तशाच पद्धतीने आपल्या मेंदूमध्ये सुद्धा सतत स्वच्छतेची प्रक्रिया चाललेली असते. म्हणजे काय, विशेषतः रात्री दोन ते चारच्या दरम्यान आपल्या मेंदूमध्ये ज्याला स्कॅव्हेंजर्स आपण म्हणतो, असं समजूयात की ते स्वच्छता कामगार आहेत, ते स्कॅव्हेंजर सेल्स आपल्या मेंदूमधील नको असलेला कचरा जो असतो तो बाहेर काढत असतात. त्यामुळे आपला मेंदू जो आहे ना तो परत दुसऱ्या दिवशीसाठी तयार झालेला असतो. तर हे प्रूनिंग होणं, आपल्या मेंदूची स्वच्छता होणं हे फार गरजेचं आहे. आता प्रूनिंग होताना काय होतं की ज्या गोष्टी आपल्या मेंदूत आवश्यक नाही आहेत त्या स्मरणशक्ती, त्या आठवणी हळूहळू पुसल्या जातात आणि जे महत्त्वाचं आहे ते अधिक दृढपणे साठवलं जातं. आता ते साठवलं जातं म्हणजे काय, तर या चेतापेशींचं जे जाळं आहे ते अधिक घट्ट विणलं जातं आणि जेवढं जाळं जे आहे ते घट्ट विणलं जाईल तेवढा तो ज्ञान किंवा तो अभ्यास जो आहे तो अधिक पक्का झालेला असेल. आणि म्हणून आपल्याला जर अभ्यास आपला पक्का करायचा असेल तर अभ्यास आहे ना तो कोणतेही पुन्हा पुन्हा ती जर गोष्ट केली तर आपलं चेतापेशींचं जाळं जे आहे ना ते अधिक घट्ट विणलं जातं आणि आपल्याला जे नको आहे त्या गोष्टी आपोआपच आपल्या मेंदूमधून बाहेर सारल्या जातात.